आज 11 वाजता महाराजांच्या मंदिरावर पुन्हा शिवाजीराजे भोसले याची संपूर्ण टीम येणार होती. सो 11 वाजून तर गेले आहेत, चला आता जाऊया. थोडा रस्ता खराब आहे पण आपण चाललोय. आता तुम्ही आता आपण आलेलो आहोत.
तुळजा भवानी महालक्ष्मीला, तुळजा भवानी महालक्ष्मीला.
राजान जिंकून या जगभरी, शिवबाराच नाव गाजती.
बाहवर समृद्धी नाहवर जो सहज बाहवर
हित पाय ठेवण्यांदी चर दोस्त कर बर झेपर. मराठा यो आता, मराठा यो आता, मराठा यो आता, उभी पातशाही ठोकर.
स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातली देवता आहे. तिची सरेआम विटंबना चालली आहे. हा बंदोबस्त झालाच पाहिजे. होय तसे.
जीव शिवबाच्या पायावरी.
मी गर्दी बघितलीच असेल, खेळ सुद्धा चालू आहेत आणि थोड्याच वेळात बहुतेक येतीलच. झाले, किती वेळात येतात काय माहिती, बघूयात.
आवडत्या कलाकारांना, आवडत्या अभिनेत्याला, सेलिब्रिटीला.
फार वेळ झाला आहे, अजून देखील आलेले नाही आहेत. बघूया किती वेळ लावतात अजून. त्यांना बघण्यासारखं झाली आहे.
पाऊस फुल जमून आलाय आणि गर्दी पण आहे. अजून त्यांचा पत्ता नाही. सो माझा आता विचार चालला आहे घरी जावा. 11ला येणार होते, पार 1:30 वाजून गेला आहे. आता मी थांबत नाही, तुम्ही बघितलं असेल. आता आपण घरी जाऊ डायरेक्ट.
2 hours later.
सुंदर असं चित्र स्केच ज्यांनी काढलेलं आहे त्या जागृतीताई कृष्णा दुमाने आणि गणेश दादा महादेव दुमाने हे ते स्केच देत आहेत, फोटो देत आहेत. ऑफिसकडे जायचं दिदी.
महाराजाधिराज राज शिव छत्रपती शिवाजी महाराज की.